बिबट्याच्या दहशतीमुळे शेतकऱ्यांसह नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बिबट्याचा बंदोबस्त करण्यात यावा यासाठी शिवसेनेच्या वतीने पिंपळनेर वन विभागाला निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की चिकसे, देशशिरवाडे, शेलबारी, डांग शिरवाडे, देगाव, सामोडे, जेबापूर, पानखेडा, पांगंदर, नवापाडा या भागात बिबट्याने थैमान घातले असून पाळीव प्राणी व माणसांवर वारंवार हल्ला केल्याच्या घटना घडत आहेत. तसेच परिसरातील शेतकरी बांधवांनी देखील वनविभागास निवेदन देऊनही पाहिजे तशी उपाययोजना केलेली नाही. पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा. शेतकऱ्यांना रात्रीच्या वेळी पिकांना पाणी देण्यासाठी शेतात जावे लागते. या शिवारामध्ये वीज असूनही हिंस्र प्राण्यांच्या दहशतीमुळे शेतकरी जीव मुठीत धरून काम करत आहेत. उपाययोजना न झाल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल असा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदन देताना शिवसेना धुळे जिल्हा समन्वयक किशोर वाघ, पिंपळनेर तालुका प्रमुख तुषार गवळी, शहर प्रमुख महेश वाघ, शहर संघटक अतुल चौधरी, उपशहर प्रमुख बाबा शेख, विभाग प्रमुख खुशाल वाडेकर, युवासेना शहर अधिकारी मयूर नांद्रे, पुरुषोत्तम महाजन, राजेंद्र सोनवणे, भूषण कोठावदे, युवराज अहिरे, सुभाष पवार, स्वप्नील कोठावदे आदी शिवसैनिक उपस्थित होते. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
Yeah.